नमस्कार. छंद हा प्रत्येकाला वेगवेगळा असू शकतो, पण आपली संस्कृती, आपली परंपरा जपणं हे काही जणांचं एक वैशिष्ट्य आहे. असाच इतिहासाचा एक ठेवा आपल्या भारता भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये आहे, तो म्हणजे मंदिर. मंदिराचे जे स्थापत्यकला आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे, धार्मिक विधी आहेत, याचं संरक्षण करणं चं स्वप्न घेऊन कैलासवासी मोरेश्वरराव कुंटे यांनी महाराष्ट्रातील अठरा हजार मंदिर पाहिले आहे. त्या मंदिराचे वैशिष्ट्य, तिथली संस्कृती, तिथले उत्सव याचं संकलन त्यांनी आयुष्यभर केलं. त्यांच्याच चित्रांचं प्रदर्शन बीड शहरामध्ये श्री सर्वेश्वर गणपती मंदिर, सहयोगनगर येथे सोमवार, मंगळवार आणि बुधवार तीन दिवस बीड शहरामध्ये भरवलं गेलं आहे. सोमवारी त्याचं सकाळी उद्घाटन होणार आहे आणि तीन दिवस हे प्रदर्शन बीडवासियांसाठी पाहायला मिळणार आहे. अतिशय उत्तम असं हे स चित्र, तर छायाचित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी सुरू हो झा होणार आहे. मंदिर, मंदिराची स्थापत्यकला, त्याचं वैशिष्ट्ये, तिथले असणारे उत्सव, परंपरा याची संपूर्ण माहिती त्यांनी संकलित केली आहे. त्यातले निवडक छायाचित्रांचं प्रदर्शन देशामध्ये भरवलं गेलं आहे. या च प्रदर्शनाचा सर्व बीडवासींनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांच्या पुत्रां मुलांनी केलं आहे. मी डॉक्टर श्यामसुंदर राठी, Maharashtra Wrutt Parv Newsसाठी बीड.